या खताचा वापर महिन्यातून एकदा जरी तुम्ही सोनचाफ्याच्या झाडाला केला तर झाडाची वाढ ही चांगली होऊन झाड कळ्या फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण सोनचाफ्याच्या झाडावरती भरपूर अशा कळ्या फुले येण्यासाठी कोणकोणती खते द्यायची, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची या सगळ्या विषयाची माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कुंडीमध्ये लावलेल्या या सोनचाफ्याच्या झाडाची वाढ चांगली होऊन त्याच्यावरती भरगच्च अशा कळ्या फुले लागण्यासाठी या झाडाला खताच्या माध्यमातून पोषक तत्वे देणे हे जसे महत्त्वाचे असते, तसेच या झाडाची थोडी काळजी घेणे, त्यासाठी थोडी कामे करणे हे देखील तितकेच महत्त्वाचे असते. तरच या झाडावरती आपल्याला भरपूर अशी फुले ही मिळत राहतील. जेव्हा आपण सोनचाफ्याचे झाड कुंडीमध्ये लावतो तेव्हा कुंडी ही थोड्या मोठ्या आकाराची, म्हणजे कमीत कमी बारा ते पंधरा इंच एवढ्या आकाराच्या कुंडीमध्ये जर तुम्ही हे झाड लावले तर ते चांगले वाढेल, कारण त्या कुंडीमध्ये झाडांच्या मुळांना वाढण्यासाठी ही जागा मिळते. आपल्या जा झाडाच्या मुळांची वाढ जेवढी चांगली होईल तेवढे झाड देखील हे चांगले वाढेल आणि फुले आपल्याला जास्त प्रमाणामध्ये ही मिळत राहतील. आता सोनचाफ्याच्या झाडाला देण्यासाठी आपण सगळ्यात आधी या शेणखताचा वापर हा करणार आहोत, कारण शेणखतामध्ये हे नायट्रोजनचे प्रमाण हे भरपूर असते, त्यामुळे आपल्या झाडाची जी वाढ आहे ती चांगली होते. झाडावरील फांद्या सुदृढ मजबूत होतात, पाने देखील हिरवीगार मोठ्या आकाराची होण्यासाठी या खताचा खूप चांगला असा फायदा होतो. मात्र जेव्हा तुम्ही झाडासाठी याचा खत म्हणून वापर करता तेव्हा शेणखत हे नेहमी जुने आणि चांगले कुजलेले असेच घ्यावे, म्हणजे झाड हे चांगले वाढेल. महिन्यातून एकदा तरी या अशा प्रकारे नायट्रोजनयुक्त खत झाडाला देणे हे आवश्यक असते. या खताच्या वापरामुळे तुम्ही पाहू शकता माझे सोनचाफ्याचे झाड किती छान वाढलेले आहे आणि झाडावरती खूप सारे नवीन फुटवे येऊन नवीन फांद्या ह्या तयार झालेल्या आहेत. या खताच्या वापरामुळे झाडाची वाढ ही चांगली होतेच, पण झाडावरील ज्या फांद्या आहेत त्या सुदृढ मजबूत होण्यासाठी देखील याचा खूप चांगला असा फायदा होतो. या खतामुळे झाडाची जी पाने आहेत ती मोठ्या आकाराची हिरवीगार होतात. आपल्या झाडाची जी पाने आहेत ती जेवढी चांगली तेवढेच आपले झाड देखील हे निरोगी असते. सोनचाफ्याच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, त्याच्यावरती भरपूर कळ्या फुले येण्यासाठी झाडाला खते देणे हे जसे आवश्यक असते, तसेच झाडावरती काही कामे देखील हे करावी लागतात. त्यामध्ये झाडाची छाटणी करणे हे देखील महत्त्वाचे आहे. सोनचाफ्याच्या झाडाची छाटणी तुम्ही फेब्रुवारीमध्ये किंवा आता जूनमध्ये पावसाळा चालू झाला की तुम्ही ही करू शकता. झाडाची छाटणी केल्यामुळे त्याच्यावरती भरपूर अशी नवीन फुटवे येतात, नवीन फांद्या तयार होतात. झाडावरती जेवढ्या जास्ती फांद्या तेवढी झाडावरती फुले देखील जास्त प्रमाणामध्ये ही लागत राहतात. झाडाची छाटणी करताना झाडावरच्या ज्या उंच वाढलेल्या फांद्या आहेत त्या वरच्या बाजूने एक चार ते पाच इंच ह्या कट कराव्या, म्हणजे त्या फांदीच्या खालच्या बाजूने आणखी नवीन असे फांद्या तयार होतील. त्यानंतर सोनचाफ्याच्या झाडाला खत म्हणून आपण या ताकाचा देखील हा वापर करणार आहोत. ताक हे झाडांसाठी अतिशय फायदेशीर असे आहे, मात्र जेव्हा झाडाला आपण याचा खत म्हणून वापर करतो तेव्हा ते थोडे जुने आणि आंबट असे घ्यावे, म्हणजे झाडाला चांगला फायदा होईल. ताक हे खत म्हणून जसे काम करते तसेच कीटकनाशक म्हणून देखील याचा खूप चांगला असा हा फायदा होतो. मात्र याचा वापर करताना हा आपल्याला प्रमाणशीर करायचा आहे. जेव्हा आपण ताक झाडाला खत म्हणून वापरतो तेव्हा डायरेक्ट असेच खत म्हणून न वापरता, म्हणजे एक ग्लास जर आपण हे ताक घेतले असेल तर त्याच्यामध्ये अजून तीन ते चार ग्लास साधे पाणी मिक्स करून नंतरच याचा वापर हा खत म्हणून करायचा आहे. आता या ताकामध्ये मी अर्धा चमचा ही राख देखील मिक्स करणार आहे, कारण झाडांना फुले येण्यासाठी ज्या घटकांची म्हणजे पोटॅशियम, फॉस्फरस जे ह्यासारखे जे घटक आहेत ते जास्ती प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा वापर जर झाडाला केला तर झाडाला भरपूर अशा कळ्या आणि फुले लागतात. आता ताक आणि राखेपासून तयार केलेले हे खत झाडाला देण्यापूर्वी कुंडीतील माती अशा प्रकारे थोडी हलवून मोकळी करायची आणि एका झाडासाठी आपल्याला जे शेणखत आहे ते दीड ते दोन मुठी या प्रमाणामध्ये द्यायचे आहे आणि ताक आणि राखेपासून तयार केलेले जे खत आहे ते एका झाडासाठी दीड ते दोन मग एवढे हे खत आपण झाडाला वापरणार आहोत. तर महिन्यातून एकदा अशा प्रकारे शेणखत, ताक आणि राखेचा वापर जर तुम्ही सोनचाफ्याच्या झाडासाठी केलात तर झाडाची वाढ ही चांगली होईल आणि झाड कळ्या व फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.